नमस्कार, आजचा मेनू आपला नाचणीची इडली बनवली. नागली, खानदेशात नागली म्हणतात. फुल आयर्नयुक्त मेनू आहे नाचणीची इडली, बीटरूटचं सांबार, मस्त गरमागरम सकाळचा नाश्ता. त्यासाठी मी 3 वाट्या नागली घेतली. एक वाटीचं माप घ्यायचं म्हणजे आपण बरोबर 3 वाट्या नागली, 1 वाटी तांदूळ, अर्धी वाटी उडदाची डाळ, सफेद उडदाची डाळ. उडदाची डाळ वेगळी भिजवायची, धुवून घ्यायची 2 ते 3 पाण्याने. 3 भाग नागली तर 1 भाग तांदूळ. तांदूळ 3 पाण्याने धुवून घेते. मग 3 पाण्याने धुवून घेतली, आधी निवडून घ्यायची, त्याच्यात बारीक खडे असतात, ते खडे काढून 3 पाण्याने धुवून आपण याला 7 ते 8 तास भिजू द्यायचं आहे किंवा आपण रात्रभरही भिजू देऊ शकतो. सकाळी टाकलं संध्याकाळी वाटायची, संध्याकाळी टाकलं तर सकाळी. तसं डाळ पण धुवून घेतली. थोडं पाणी दुप्पटच्या वर टाकायचं, बघू शकताय इतकं उंच पाणी घेतलं आहे मी, त्याला भिजायला पाणी लागेल. झाकण ठेवून देऊ आता आपण. 8 तास झालेत, आपण नागली पाण्यात भिजवली. हे सगळं पाणी काढून परत एकदा पाण्याने धुवून मिक्सरमध्ये बारीक वाटून घेणार आहे मी मोठ्या भांड्यात. पाणी न घालता वाटून घ्यायचं आहे. पाणी जर घातलं तर ते नागलीचे आपण दाणे इकडे तिकडे उसळते. असं वाटून घेतलं, एकदम बारीक पेस्ट करून घ्यायची. बघू शकता हे वरती सालं येते, पण एकदम चिकन स्मूथ पेस्ट आहे केलेली. तसं डाळ पण वाटून घ्यायची पाणी न घालता. तसं डाळ पण पाणी काढून घेतलं मी आणि पाणी न घालता वाटून घ्यायचं आहे. थोडं लागलं तर एक छोटा चमचा टाकायचं पाणी. तशी डाळ पण वाटून घेतली मी, एकदम स्मूथ वाटली, बारीक वाटून घेतली. सगळं मिक्स करून घेऊ आपण. एक अगदी थोडं पाणी घातलं आहे. सगळं कालून घ्यायचं डाळीचं, नागली तांदूळाचं आपण 2 वेळा वाटण केलं आहे. हे झाकून रात्रभर झाकून किंवा 7 ते 8 तास झाकून फर्मेंट होईल तोपर्यंत झाकून ठेवायचं. आता उन्हाळा असल्यामुळे बाहेरही झाकून ठेवलं तरी चालेल. हिवाळा राहिला तर गरम जागी वरून ब्लँकेट झाकून द्यायचं किंवा ओव्हनमध्ये झाकून ठेवायचं. बीटरूट सांबारसाठी एक मोठा बीट घेतला आहे, साल काढून घेतले आहेत, लांब लांब तुकडे केले, मोठे तुकडे, कारण बीटरूटचं सांबार आहे आपलं. एक शेवग्याची शेंग घेतली, नाही घेतली तरी चालेल, पण आता सांबार असल्यामुळे शेवगा पाहिजेच. कोथिंबीर, टोमॅटो घेतला आहे. आपण डाळ शिजून घेतली, वरणाची डाळ. सांबारसाठी मी सांबार पावडर, सांबार मसाला नाही वापरते, सांबार पेस्ट बनवणार आहे मी आज. त्यासाठी एक छोटा चमचा तेल घेतलं आहे पॅनमध्ये.
त्यात मिरच्या घेतल्या आहे मी, 4 मिरच्या घेतल्या आहे. 1 चमचा, 1 ते 1.5 चमचा उडीद डाळ घेतली, पांढरी उडीद डाळ, तेवढीच चणा डाळ पण 1 चमचा. धणा घेतला आहे, 1-1 चमचा वापरते मी. खोबरं, ओलं खोबरंही वापरू शकतात तुम्ही. 7-8 काळी मिरी, हलकं कलर नाही बदलू द्यायचा आहे, रोस्ट करून घ्यायचं आहे, सुगंध बाहेर पडेल तोपर्यंत. थोडा कढीपत्ता, डाळींचा सुगंध यायला लागला तर परत 2 टोमॅटो कापून घेतले मी, मोठ्या मोठ्या फोडी करून घेतल्या. टोमॅटोही त्याच्यात थोडे नरम करून घ्यायचे. टमाटा शिजला, मी 1 ते 1.5 मिनिटापर्यंत परतत राहिले. याला गार करून आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक स्मूथ पेस्ट करून घ्यायची. गार झाल्यावर टमाट्याचे सांबार मसाला आपण बनवला होता त्याची पेस्ट करून घेतली. पाणी घालून घेतलं थोडं. कढई घेतली आपण सांबार बनवण्यासाठी, त्यात 1 चमचा तेल घातले. तेल तापलं आहे, थोडंसं मोहरी घातली मी, जिरं, थोडी मेथी, थोडा हिंग, 1 मिरची स्लाइस करून तुकडे करून घेतले मी मिरचीचे, थोडी हळद, बीट घातलं. लांब तुकडे केले, तुम्ही छोटे तुकडे करू शकता. आलं लसूणची पेस्ट आली, अगदी 5-6 पाकळ्या घेतल्या मी लसूणच्या. थोडं आलं, पाणी घालून बीटला शिजून घ्यायचं आपल्याला. आधी पाणी घातलंय, 1 कप पाणी घालून झाकण ठेवून शिजून घेते आधी बीट.
10 मिनटापर्यंत लो हीटवर मी बीट शिजून घेतलं आहे, थोडं राहिलं आहे बाकी. परत आपण शेवगाई त्याच्यात टाकून घ्यायचा आहे, कारण शेवगाई बरोबर बीट सोबत टाकला तर तो जास्त शिजेल, ते बरोबर वाटत नाही खाण्यात, म्हणून त्या बीट अर्ध शिजल्यावरच शेवगा टाकायचा. परत थोडं शिजून घेऊ आपण 3 ते 4 मिनटं झाकण ठेवू. 5 मिनटं झाले, शेंगा पण आपल्या थोड्या शिजल्या असतील, बीट पण शिजलंय. खूप असं शिजूनही द्यायचं आहे आपल्याला, अशा फोडी दिसायला पाहिजे बीटच्या सांबारमध्ये. त्यात वरण शिजून घेतलंय मी, डाळ, तुरीची डाळ पेस्ट बनवली ही सांबार पेस्ट, ती पण सगळी टाकून घेते मी. जेवढं पाहिजे आपल्याला सांबार तेवढं पाणी घालून पातळ करून घ्यायचं आहे. चिंचगुळमध्ये थोडं पाणी घालून मी त्याचा पल्प काढून घेतला आहे, रस काढून घेतला आहे, तोही 2 चमचे, तेव्हा सांबारला खरी टेस्ट येते. मीठ घेतलं आहे मी, चवीनुसार मीठ टाकू शकता तुम्ही. कोथिंबीर छान असं उकळू द्यायचं आहे सांबारला, सगळे मसाले एकत्र मिळून येतील तोपर्यंत. त्याच्यात तुम्ही ओलं नारळ पण खवून टाकू शकता. अशी भरपूर कोथिंबीर घालून छान उकळू द्यायचं 5 ते 7 मिनटं, म्हणजे सगळे मसाले सांबार पेस्ट एकत्र मिळून येईल असं. एवढी पातळ असू द्यावी, अजून शिजून घट्ट होईल ते सांबार. भातावर इडलीसोबत छान सांबार असं, किंवा नुसतंही असं सूपसारखं प्यायला. झालं आपलं तयार बीटरूट सांबार. इडलीचं बॅटर छान असं फर्मेंट झालं आहे. त्याच्यात मीठ टाकून घेऊ, चवीनुसार मीठ, सेंधव मीठ टाकलं आहे मी. पाणी घालून एकसारखं करून घ्यायचं आहे. मस्त कलरही दिसतोय. आपला आजचा मेनू लाल रंगाचा मेनू घेतला, नाचणीची इडली, बीटरूट सांबार, पूर्ण लोहयुक्त मेनू घेतला आहे आपण उन्हाळ्यासाठी. शरीराचा थकवा दूर होण्यासाठी आपण हा मेनू थोडं पाणी घालून मी थोडं सरसरीत करून घेतलं, पातळ करून घेतलं इडलीचं पीठ.
इडली स्टँडवर मी कापड घेतलं आहे, त्या आकाराचं कॉटनचा कपडा घेतला आहे, ओला करून घेतला आहे. त्याच्यावर इडल्या सहज निघतात, तेलकटही नाही होत, आपण तेल लावत नाही साच्याला म्हणून. इडली पात्रात पाणी ठेवलं आहे मी, 1-2 ग्लास पाणी ठेवलं आहे. चांगलं उकळून घ्यायचं आधी. एका साच्याला आपण तेल लावून इडली घातली, त्याच्यावर बॅटर टाकलं आहे. काही ना मी कॉटनचं कापड घेतलं आहे, त्याच्यावर टाकलं आहे इडली बॅटर. 10 मिनटं झाले, इडली वाफवली आहे आपली. हे काढून घेऊ आपण कापडातनं. ही इडली आपण साच्यातनं बाहेर काढून घेऊ. एक प्लेट घेतली मी, त्याच्यात थोडं पाणी टाकून घ्यायचं आहे. पाणी टाकून सुटेल ते. वा, मस्त कलर आला इडलीला, छान इडल्या तयार झाल्या. कापडामुळे असं भरकन निघतं आणि तेलकट नाही टेस्ट आहे त्याची इडलीची. बघू शकता, मस्त अगदी रागी इडली तयार झाली, नाचणीची इडली.